22 एप्रिलला पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानातला तणाव सातत्यानं वाढतोय. भारत पाकिस्तान युद्धाच्या चर्चा असताना दोन्ही देशांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन होत असल्याचंही पाहायला मिळतंय. याच तणावादरम्यान सोमवारी रात्री एक मोठी बातमी आली. बुधवार 7 मेला केंद्रीय गृहमंत्रालयानं देशातल्या 244 जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिल घेण्यासंदर्भात आदेश जारी केलेत. या अंतर्गत हल्ल्यादरम्यान नागरिकांना स्वतःचं संरक्षण कसं करायचं याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या 244 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातल्या 16 ठिकाणांचाही समावेश आहे. बुधवारी या ठिकाणांवर हवाई हल्ल्याचा इशारा देणारे सायरन वाजवले जातील. त्यानंतर ब्लॅकआउट केला जाईल. भविष्यात युद्धाची परिस्थिती निर्माण झाली तर त्याला तोंड देण्यासाठी नागरिकांनी जागरूक असावं, हा या मॉकड्रिलचा मुख्य उद्देश आहे. भारतात अशा प्रकारे मॉकड्रिल करण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधी भारतात शेवटचं मॉकड्रिल तब्बल 54 वर्षांपूर्वी म्हणजेच 1971च्या युद्धापूर्वी झालं होतं. ते युद्धही भारत आणि पाकिस्तान यांच्यात लढलं गेलं. या युद्धानंतर पाकिस्तानचे तुकडे होऊन स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती झाली होती. त्यामुळं हे मॉकड्रिल नेमकं असतं काय? 1971च्या मॉकड्रिलवेळी काय झालं होतं? देशात त्यावेळी काय परिस्थिती होती? सध्याच्या मॉकड्रिल आधी काय परिस्थिती आहे? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. 54 वर्षांपूर्वी भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या युद्धाला 3 डिसेंबर 1971ला सुरुवात झाली होती. हे युद्ध 13 दिवस चाललं. पाकिस्ताननं भारतावर एअर स्ट्राईक लॉन्च करत युद्धाला तोंड फोडलं होतं. पण प्रत्यक्ष युद्धात मात्र पाकिस्ताननं भारतीय सैन्याकडून जोरदार मार खाल्ला. पाकिस्तानी सैन्यानं पूर्व पाकिस्तानमध्ये सरेंडर केल्यानंतर या युद्धाचा शेवट झाला होता. पाकिस्तानी सैन्याचे लेफ्टनंट जनरल AK Niazi यांनी ढाका इथं आत्मसमर्पणाच्या करारावर सही केली, ज्यानंतर तत्कालीन पूर्व पाकिस्तान संपुष्टात येऊन स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती झाली होती. 1971चं मॉक ड्रिल या युद्धाच्या 2 ते 4 दिवस आधी सुरू झालं होतं. त्यावेळी रात्री 7 वाजता ठिकठिकाणी सायरन वाजवले जायचे. त्याचा अर्थ असा होता की आता सगळ्यांना लाईट बंद करायचे. हे सायरन वाजवण्याची पद्धतही वेगवेगळी होती. जेव्हा संकट आहे त्यावेळी लाईट बंद करून ब्लॅकआउट सूचना देण्यासाठी सायरन कमी जास्त आवाजात वाजवला जायचा. हा आवाज प्रचंड मोठा असायचा. तर जेव्हा परिस्थिती नॉर्मल व्हायची तेव्हा सायरन एकाच लयीत वाजवला जायचा. त्यावेळी लोक लाईट बंद केल्यानंतर आपलं काम करण्यासाठी कंदिलाचा वापर करायचे. त्यावेळी मॉक ड्रिल असली की सगळ्यांनी संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत आपापल्या घरात असणं अपेक्षित असायचं, असं त्यावेळची मॉक ड्रिल प्रत्यक्ष अनुभवलेले लोक सांगतात. आता अशा मॉक ड्रिलच्या सायरनचा आवाज ऐकू आल्यानंतर त्यावेळी काय केलं जायचं त्याबद्दल बोलूयात. 1971चं भारत पाकिस्तान युद्ध बांगलादेश स्वातंत्र्यासाठी लढलं गेलं होतं. त्यामुळं त्यावेळी भारतातल्या पश्चिम बंगाल, बिहार आणि आसाम या सीमावर्ती भागात प्रचंड तणावाचं वातावरण होतं. त्या काळात अशा प्रकारच्या सायरनचा आवाज ऐकू येताच त्या भागातल्या लोकांना लाईट बंद करून एखाद्या टेबलाखाली लपायला सांगितलं जायचं.
त्यावेळी मॉकड्रिल दरम्यान कोणीही एकमेकांशी मोठ्यानं बोलायचं नाही. प्रत्येकजण हळू आवाजात कुजबुजल्यासारखं बोलायचा. आता आकाशातल्या शत्रूच्या विमानांना जमिनीवर आपापसातल्या बोलण्याचा आवाज ऐकू जाणं अवघड होतं, पण तरीही आपल्या जीवाच्या भीतीनं लोक हळू बोलण्याची खबरदारी घेत होते. हा अनुभव एक्साइटिंग होता, पण आम्हाला भीतीही वाटायची, असं ती परिस्थिती अनुभवलेले लोक सांगतात. 1971 पर्यंत भारतात सगळीकडं वीज पोहोचली नव्हती. त्या काळी वीज असणं हेच दुर्मिळ मानलं जायचं. तेव्हा खेड्यापाड्यांमध्ये मेणबत्त्या आणि कंदीलच लावलेले असायचे. पण यावेळची परिस्थिती वेगळी आहे. गेल्या 54 वर्षात देशभरात ठिकठिकाणी वीज पोहोचली आहे. त्यामुळं यावेळचं मॉकड्रिल चॅलेंजिंग असणार आहे. 1971चं मॉकड्रिल अनुभवणारे लोक सांगतात की त्या काळी सायरन वाजल्यावर लहान मुलांच्या कानात कापसाचे बोळे घातले जायचे, जेणेकरून त्यांना मोठ्या आवाजाचा त्रास होऊ नये. त्यावेळी खिडक्यांच्या काचाही काळ्या रंगानं रंगवल्या जायच्या किंवा खिडक्यांना काळ्या पडद्यांनी किंवा काळ्या कागदांनी झाकलं जायचं. समजा चुकून कोणाच्या घरात लाईट चालू राहिला तर त्याचा प्रकाश बाहेर येऊ नये यासाठी ही खबरदारी घेतली जायची. शत्रूला ठिकाणांची साधी कुणकुणही लागू नये म्हणून काचेच्या वस्तूही लोक कागदानं झाकून ठेवत असत. जर तुम्ही घराच्या बाहेर असाल आणि सायरन वाजला तर तुम्हाला लगेच जमिनीवर झोपून कान बंद करावे लागायचे. त्यावेळी देशातल्या अनेक भागात ऑफिसेस लवकर बंद करण्यात आली होती, जेणेकरून लोक सूर्यास्तापूर्वी घरी पोहोचू शकतील. पण त्या काळात शाळा सुरळीत चालू होत्या असंही सांगितलं जातं. त्यावेळी आतासारख्या मोठ्या प्रमाणात लोकांकडे गाड्या नव्हत्या, पण तरीही रस्त्यावरून अंधारात प्रवास करत असताना सायरन वाजला तर रस्त्याच्या कडेला गाडी थांबवायला लागायची. हेडलाईटला काळा रंग मारून खालच्या बाजूला फक्त आपल्याला रस्ता दिसेल इतकीच पट मोकळी ठेवली जायची. त्यावेळी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं होतं. तेव्हा आग कशी विझवायची, आपत्कालीन परिस्थितीत इमारतींमधून लोकांना सुरक्षित बाहेर कसं काढायचं, कोणी जखमी झालंच तर त्यांना प्रथमोपचार देण्याचं ट्रेनिंग त्यावेळी शाळांमध्ये देण्यात आलं होतं. 1971च्या युद्धावेळी आणखी एक महत्त्वाची घटना घडली होती. ती म्हणजे त्यावेळी आग्र्याच्या ताजमहलला काळ्या कपड्यांना झाकून घेण्यात आलं होतं. त्यापूर्वी असं 1965च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान आणि 1942मध्ये झालेल्या दुसऱ्या महायुद्धादरम्यानही घडलं होतं. पण 1971 नंतर आजपर्यंत हे पुन्हा घडलेलं नाही. आता त्यावेळी हे असं का करण्यात आलं होतं, तर याचं कारण म्हणजे तेव्हा हाय प्रिसिजन GPS किंवा सॅटेलाइट इमेज सिस्टीम नव्हती. त्यामुळं जर ताजमहालला काळ्या कपड्यानं कव्हर केलं तर बॉम्बर विमानांना ते ओळखू येणार नाही. त्यांना ताजमहाल एखाद्या बांबूच्या इमारतींसारखा वाटेल असं त्यामागचा उद्देश होता. 1942मध्ये दुसऱ्या महायुद्धादरम्यान पहिल्यांदाच ताजमहाल अशा प्रकारे लपवण्यात आला होता. त्यावेळच्या ब्रिटिश सरकारला वाटलं होतं की जर्मन किंवा जपानी सैन्याकडून भारताच्या ताजमहालवर अटॅक केला जाऊ शकतो. त्यामुळं त्याला सुरक्षित करण्यासाठी ब्रिटिशांनी त्यावर बांबूचा मचान बसवला होता. 1971 नंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात 1999मध्ये कारगिल युद्ध झालं होतं. पण त्यावेळी अशा प्रकारे देशभर मॉकड्रिल घेण्याच्या सूचना देण्यात आल्या नव्हत्या. 1999मध्ये भारत सरकारनं संभाव्य आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी फक्त बॉर्डरवरच्या राज्यांमधल्या काही शहरांमध्ये मॉकड्रिल आयोजित केलं होतं.
हे ड्रिल प्रामुख्यानं जम्मू आणि काश्मीर, पंजाब आणि राजस्थान सारख्या सीमावर्ती राज्यांमध्ये आयोजित केलं गेलं होतं. ही राज्य पाकिस्तानच्या सीमेला लागून असल्यानं तिथं हल्ल्याचा धोका जास्त होता. या ड्रिलमध्ये नागरिकांना इमर्जन्सी रिस्पॉन्स प्रोटोकॉल शिकवले जायचे. आता 1971 नंतर तब्बल 54 वर्षांनी देशात पुन्हा एकदा मॉक ड्रिल होणार आहे. पण त्यावेळच्या परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीत बराच फरक असणार आहे. सगळ्यात मोठा फरक म्हणजे कम्युनिकेशनचं माध्यम. सध्या आपण मोबाईल फोन आणि वायफाय कनेक्टिव्हिटीच्या युगात आहोत, पण 71च्या युद्धावेळी अशा प्रकारचं वायरलेस कम्युनिकेशन नव्हतं. कम्युनिकेशनसाठी वायरचे टेलिफोन वापरले जायचे, पण त्यांच्या वायर्स युद्धादरम्यान प्रभावित होण्याची शक्यता असायची. जर युद्धकाळात अशा वायर्स अफेक्ट झाल्या तर एकमेकांशी संपर्क पूर्णपणे तुटला जायचा. पण आज अनेक वायरलेस सर्व्हर्स आहेत, संपर्काची अनेक माध्यमं आहेत, त्यामुळं आज आता लोकांना कम्युनिकेशनसाठी एवढा त्रास होणार नाही असंही म्हटलं जातंय. तसंच आता अंधारात दिसणारे नाईट विजन कॅमेरे आहेत, GPS system आहे, त्यामुळं ब्लॅकआउटचा खरंच युद्धाच्या वेळी फायदा होईल का असाही प्रश्न आहे. पण अनेक तज्ज्ञांच्या मते या मॉकड्रिलमुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या युद्धाची शक्यता वाढली आहे. मॉकड्रिलमुळे दोन देशांमध्ये आधीच ताणले गेलेले संबंध आणखी बिघडण्याची शक्यता आहे. भूकंप किंवा इमारती कोसळण्यासारख्या नैसर्गिक आपत्तींसाठी तयार राहण्यासाठी मॉकड्रिल घेतल्या जातात. पण आता पाकिस्तानसोबतच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारनं अशा प्रकारचे आदेश दिल्यानं सीमेवर युद्धाचे ढग जमा झाले असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध होऊ शकतं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.